ओम साईराम मैत्रिणींनो, jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शोल्डर मायनस चार्ट कशा पद्धतीनं बघायचे असतात. कारण आता आपण बघा पहिले एक दोन तीन व्हिडिओ आहेत, यामध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या ह्या basic to advance blouse master क्लासमध्ये काय काय बघितलं ते पहिल्यांदा तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगते. तर पहिला आपण व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये आपण मेजरमेंट कसे घ्यायचे आणि त्याचबरोबर टेप कशा पद्धतीनं आपण बघायचा असतो हे बघितलं, बरोबर. त्याच्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण फक्त ड्राफ्टिंग करायचं कसं ते बघितलं, तर त्याचा बॅक पार्ट फ ह्याच्यामध्ये बघितला आणि दुसऱ्या भागामध्ये म्हणजे तीन नंबरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे त्याच बॅक आणि फ्रंट म्हणजे फ्रंट पार्ट बघितला डिटेलमध्ये, बरोबर. तर आता या व्हिडिओनंतर बऱ्याच तुमच्या मैत्रिणींच्या किंवा बऱ्याच अशा कमेंट आलेल्या आहेत की कशा पद्धतीनं हे तुम्ही चौदा इंच कसं काय घेतलात किंवा चौदा इंच हे कसं घेतलात. तर त्या ताईंना मी सांगेन की तुम्ही पहिला व्हिडिओ, आपला पहिला व्हिडिओ आहे तो डिटेलमध्ये बघा, त्याच्यामध्ये अगदी बॉडी मेजरमेंट कसे घेतलेले आहेत हे अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. आणि हे चौदा आहे ते शोल्डर चौदा पॉईंट पाच हे आपलं शोल्डर बॉडी मेजरमेंटवरून बघा, इथल्या या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत जे आपलं अंतर येतं पाठीमागून टेप लावल्यानंतर ते आपल्याला शोल्डर म्हणून घ्यायचं असतं. आणि ही जी मेथड आहे ही पूर्णपणे बॉडी मेजरमेंटवरती आपल्याला घ्यायची आहे आणि त्यावरून आपण जे लूजिंग ॲड करतो ते त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही जर आता बऱ्याच ताईंच्या अशाही कमेंट होत्या की ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊन कटिंग दाखवा, तर बघा या पद्धतीमध्ये अजून तरी काय ह्यामध्ये हे ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊन ब्लाऊज केलेलं नाही आहे, हे पूर्ण बॉडी मेजरमेंटवरचीच पद्धत अवलंबून आहे. तुम्हाला जर बॉडी मेजरमेंटवरून शिकायचं असेल तर तुम्ही याच्या अगोदर माझ्या व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ याचे अपलोड झालेले आहेत, ते व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो व्हिडिओ जरूर चेक करा की कशा पद्धतीने ब्लाऊजवरून मेजरमेंट घ्यायचे असतात आणि मग कसं कटिंग करायचं असतं. कारण जेव्हा आपण ब्लाऊजवरून मेजरमेंट घेतो त्यावेळेला त्याच्यामध्ये लूजिंग ॲड करायचं नसतं, कारण आपण जेव्हा शरीरावरून मा मापं घेतो त्याच वेळेला आपल्याला त्याच्यामध्ये लूजिंग ॲड करायचं असतं आणि जर ब्लाऊजवरून मेजरमेंट घेत असू त्यावेळेला आपल्याला त्याच्यात लूजिंग ॲड करायचं नसतं. हे खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही हा पॉईंट नोट डाऊन करून ठेवा कारण हा खूपच महत्त्वाचा आहे. कारण बऱ्याच वेळा कसं होतं की ब्लाऊजवरून मेजरमेंट घेतले जातात आणि पुन्हा त्याच्यामध्ये लूजिंग ॲड केलं जातं, तर असं करायचं नाही आपल्याला. अगदी डिटेलमध्ये शिका, नीट लक्ष देऊन शिका, म्हणजे तुम्हाला ह्यातले बारकावे लक्षात येतील की काय केल्यानंतर काय घ्यायचं असतं, कशा पद्धतीनं मेजरमेंट घ्यायचे असतात आणि ते कशा पद्धतीनं ड्रॉ करायचं असतं. तर बघा, आणि अजून एका ताईंची कमेंट होती की बॅकमध्ये लूजिंग ॲड करायचं न नसतं ना, असं त्यांचं कमेंट होती. पण हे कधी, जेव्हा तुमचा बॅकचा गळा डीप असेल त्यावेळेला तुम्हाला म्हणजे छातीच्या फोर्थ भागामध्ये लूजिंग ॲड करायचं नाही आहे, बरोबर. पण आपण जो हा पाठीमागचा जो ब्लॉक बघितला त्याच्यामध्ये आपण काय बघितलंय तर आपला फ्रंट आहे तो डीप आहे थोडासा सात इंचापर्यंत आणि बॅक आहे तो पूर्ण पॅक आहे, बरोबर. म्हणजे पॅक गळा कधी समजायचा, जोपर्यंत आपल्या पाठीमागच्या गळ्याची उंची पाचपर्यंत आहे तोपर्यंत तो गळा पॅक समजायचा आपण.
त्याच्या खाली जर उंची असेल साडेपाच, सहा, सात तर मग डीप नेक घ्यायचा आहे, बरोबर. तर जेव्हा आता हा आपला पाठीमागचा गळा आपण मागल्या ब्लॉकमध्ये बघितला तो आहे साधारण अडीच इंचांचा, अडीच ते दोन इंचांच्याच मधला आहे, बरोबर. म्हणजे हा आपला गळा पॅक आहे आणि जेव्हा पॅक गळा असतो त्यावेळेला आपल्याला छातीमध्ये लूजिंग हे कंपल्सरी ॲड करायचं आहे, कारण गळा जेव्हा वरती असतो त्यावेळेला कपडा असा बाहेरच्या बाजूला जात नाही, तो जेवढा आहे तेवढाच तिथे राहणार आहे. आपण लूजिंग का म्हणजे पाठीमागे लूजिंग का ॲड करत नाही, कारण जर समजा असा गोल गळा असेल खाली डीपमध्ये तर तो गळा कट केल्यानंतर तो असा जातो बाहेर, बरोबर. त्याच्यामुळे आपल्याला तिथे लूजिंग ॲड करावं लागत नाही. पण जेव्हा गळा आपला पॅक असणार म्हणजे जे पण आपलं कापड आहे ते वरून असं थोडाच गळा आहे आणि त्यानंतर पूर्ण गळा पॅक आहे, तर त्यावेळेला कसं होतं की गळा असा बाहेर जात नाही, त्यामुळे आपल्याला इकडे आणि इकडे दोन्ही बाजूंना कापड व्यवस्थित आपल्याला कम्फर्टेबल वाटावं याच्यासाठी लूजिंग हे ॲड करावंच लागणार आहे. तर हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, हा सुद्धा तुम्ही नोट डाऊन करून ठेवा की कधी आपल्याला लूजिंग ॲड करायचं असतं आणि कधी आपल्याला लूजिंग ॲड करायचं नसतं. हे आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये बघणारच आहोत. पण तूर्तसुद्धा तुम्ही तुमच्या वहीमध्ये जे आपण सांगितलेले आहे की दोन वह्या तुम्हाला घालायच्या आहेत त्यातल्या एका वहीमध्ये तुम्ही जरूर हे नोट डाऊन करून ठेवा आणि साईड बाय साईड तुम्ही तुमच्या स्वतःच्या सुद्धा नोट्स तयार करत जायचं आहे. ओके, तर चला आता पुढचा एक असा होता की तुम्ही ताई आता जे आपलं बॅकचं पॅटर्न काढला त्याचा मुंडा मोजून दाखवा, तर त्याच्यानंतर मी तुम्हाला मुंडा घेर कसा घेतला जातो ते पहिला दाखवते. ओके, तर हा आपल्याला इथे बरोबर असा मुंडा घेरावरती टेप ठेवायचा आणि इथे बरोबर प्रॉपर आपल्याला हा इथे ठेवून बघायचा, बरोबर इथे असा व्यवस्थित आला पाहिजे. ओके, त्यानंतर हा जो हात आहे तो आपण व्यवस्थित खाली घ्यायचा, म्हणजे बरोबर अंगाला चिपकून घ्यायचा असा. त्यानंतर आपण इथे चेक करायचं आहे की आपला हा घेर किती आलेला आहे. एक मिनिट, हा व्यवस्थित जिथे आपण शोल्डरचं मेजरमेंट घेतलं तिथे आपल्याला हा बघायचा आहे. ओके, तर हा बघा, हा मी जसा व्यवस्थित टाईट करून घेते त्याच्या वाईज इथे आलेला आहे वीस इंच. हे पहा, वीस वरती आपला हा पॉईंट आलेला आहे. ओके, हे वीस आलेला आहे. तर हा मी आता तुम्हाला त्याच्यावरती किती आलेला आहे हे पण मोजून दाखवणार आहे, कारण हे मी माझ्याच मेजरमेंटनी काढलेला आहे पॅटर्न. ते म्हणजे शोल्डर मायनस चार्ट कशा पद्धतीने आपल्याला बघायचे आहेत ते बघणार आहोत. तर हे सर्व तुम्हाला अगदी डिटेलमध्ये यावं की मी जेव्हा जेव्हा शोल्डर मायनस चार्ट आपल्याला बघायचा असतो तो कशा पद्धतीने बघायचा किंवा एखादं ब्लाऊज आपल्याला कटिंग करण्या अगोदर कोणती प्रोव्हिजन करून घ्यायची असते, तर हे या व्हिडिओमधून तुम्हाला अगदी डिटेलमध्ये कळणार आहे की एखाद्या प्र कोणत्या प्रकारचं ब्लाऊज आपण शिवणार असतो त्यावेळेला आपल्याला कोणती कोणती मेजरमेंट लिहून ठेवून त्याचं शोल्डर मायनस चार्ट बघून त्याच्यातून आपल्याला सर्व कॅल्क्युलेशन अगोदर करून ठेवायचं असतं आणि नंतर आपल्याला पेपर कटिंग करायला घ्यायचं असतं. तर तेच आज आपण इथे डिटेलमध्ये बघणार आहोत आहे. तर चला आता आपण बघूया की ब्लाऊजवरती तुम्हाला मी पेपर पॅटर्नवरती दाखवते की कशा पद्धतीने आपण मुंडा घेर आपण मोजणार आहोत. तर चला याचा मी तुम्हाला मुंडा घेर मोजून दाखवते. तर बघा इथून हा आपला बॅकचा पार्ट आहे, बरोबर. बॅकचा आपल्याला आता आपला टोटल मुंडा घेर आला होता वीस इंच, बरोबर. तर आता इथे आपला किती येतोय तो बघूया. साधारण आपल्याला किती यायला पाहिजे, वीसच्या अर्धे दहा इंच यायला पाहिजे.
ओके, तर हा दहा इंच येतोय का तर ते आपण बघूयात. तर बघा हे आपला अर्धा इंच शिलाईत जाणार आहे वरच्या बाजूला. त्यानंतर आपल्याला इथून खाली हा व्यवस्थित लावून टेप घ्यायचा आहे आणि अर्ध्या इंच आतून आपण लावणार आहोत, बरोबर इथून. तर याच पद्धतीने आपल्याला मोजायचं आहे की हा घेर आपल्याला प्रॉपर येईल का, कारण शिवल्यानंतरचाच घेर आपल्याला येणं गरजेचं आहे. तर बघा हा अगदी प्रॉपर आलेला आहे दहा इंच. म्हणजे तुम्ही मेजरमेंट जर प्रॉपर घेतलात आणि कटिंग केलं तर तुम्हाला मुंडाघेर मोजायची पण गरज नाहीये. आता हा मुंडाघेर मी आत्ता मोजला, बरोबर, आणि कटिंग आपण कधी केलेलं आहे, बरेच दिवस म्हणजे मागले जेव्हा आपण हा तयार केला पार्ट त्यावेळेला कटिंग झालेला आहे या पार्टचं, पण मुंडाघेर आपण मोजला होता का त्यावेळेला? नाही. पण हा प्रॉपर आला ना मुंडाघेर. म्हणजे या पद्धतीनं जर तुमचं हे बॅकचं किंवा फ्रंटचं जे काही कॅल्क्युलेशन आहे ते करून तुम्ही ज्या वेळेला हे शोल्डर शोल्डर टू शोल्डर म्हणजे शोल्डरचं मेजरमेंट आणि मुंडाखोलीचं मेजरमेंट ज्यावेळेला प्रॉपर पद्धतीनं घ्याल त्यावेळेला तुमचा हा मुंडाघेर प्रॉपरच येणार आहे. आणि हा आहे आपला फ्रंटचा पार्ट. तर फ्रंटचा पार्ट आणि बॅक बॅकच्या पार्टबरोबर आपण कॅल्क्युलेशन केलं की हा पार्ट त्याच्याशी बरोबर येणारच आहे. हा थोडासा कर्व मोठा असतो आतूनचा, बरोबर. तर हे दोन्ही पार्ट आपल्याला प्रॉपर आलेले आहेत आणि या पद्धतीने कटिंग तुम्ही फक्त कटिंग करायचं आहे. जर तुम्ही तुम्ही शिवत असाल बऱ्यापैकी तर तुम्ही या पद्धतीने कट करूनही म्हणजे हे जे पॅटर्न काढलेले आहेत ते कट करून शिवू शकता. पण जर नवीन असाल, तुम्ही पहिल्यांदाच शिकत असाल ही पद्धत, तर काही दिवस बघा अजून एक ब्लॉक आपण घेऊया याचाच पेपर पॅटर्नचा, की कशा पद्धतीने हे पेपर पॅटर्न्स बनवायचे असतात आणि म्हणजे मार्किंग करायचं असतं आणि त्यानंतर मग आपण शिलाईसाठी ब्लाऊज घेणार आहोत. तर हे आता या ब्लॉकमध्ये आपण हे बघितलं, वन टक्स ब्लाऊज बघितलं जे फ्रंटला डीप आहे आणि बॅकला पॅक आहे. आत्ताच्या ज्या व्हिडिओ असणार आहे त्यामध्ये मी तुम्हाला कस्टमरचंच ब्लाऊज एक म्हणजे हे करून ड्रॉ करून दाखवणार आहे. तुम्ही फक्त ड्राय ड्रॉच करायचा आहे, कटिंग करायचं नाही कपड्यावरती, कारण मी तुम्हाला डायरेक्ट मेजरमेंट ह्याचंच का दाखवते, कारण तुम्हाला सुद्धा त्याचं प्रॅक्टिस व्हावी की आपण कशा पद्धतीनं मेजरमेंट आल्यानंतर कसं आपण इथे कॅल्क्युलेशन करायचं असतं ते. ओके, तर तीस चेस्टच्या कस्टमरच्या ब्लाऊजचं ड्राफ्टिंग मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शोल्डर मायनस चार्ट कसे बघायचे असतात ते बघणार आहोत. तर याचेसुद्धा तुम्ही पेपर पॅटर्न नीट बनवून ठेवा, कारण हे तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत. याच्यावर तुम्ही एकदा असे पॅटर्न बनवून ठेवलात की तुम्हाला त्यानंतर जेव्हा केव्हा या मेजरमेंटमध्ये ब्लाऊज येईल त्यावेळेला तुम्ही डायरेक्ट फक्त पेपर पॅटर्न ठेवायचे आणि ब्लाऊज कटिंग करून शिवायचा असतो, त्यामुळे वेळही वाचतो आणि आपलं कामही फास्ट होतं. तर चला आता आपण बघूया की शोल्डर मायनस चार्ट कशा पद्धतीने बघायचा असतो ते. तर बघा शोल्डर मायनस चार्ट आपल्याला बघायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे ही तीन मेजरमेंट असणं पहिल्यांदा गरजेचं आहे. तर ती कोणकोणती, तर त्याच्यासाठी आपल्याला हा चार्ट मी तुम्हाला कम्युनिटीवरती अपलोड केलेला आहे. तर तो कसा बघायचा याचाही डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे की तुम्ही कम्युनिटीमध्ये कसं जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला तो कसा बघायचा आहे हे सुद्धा मी अगदी डिटेलमध्ये तिथे सांगितलेलं आहे. त्यामुळे तो व्हिडिओ अगदी बघा ज्यामध्ये शोल्डर मायनस चार्ट कसे अपलोड करायचे असा असं हेडिंगचा आहे किंवा त्याची पिक पण मी तुम्हाला इथे देते त्याच्या थंबनेलचा.
की ज्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये मिळेल आणि तिथे जाऊन तुम्हाला तो कसा बघायचा आहे हे पण कळेल. तर आता आपल्याला हे सर्व चार्ट आहेत ते तिथे तुम्हाला मिळणारच आहेत. जे आपण हे बघा, हे सगळे जे चार्ट आहेत ते सगळेच्या सगळे मी तुम्हाला तिथं मराठीमध्ये अपलोड केलेले आहेत. त्यानंतर इथे सुद्धा जे बघा इथे जे मेन आहेत त्याच्यामध्ये त्यांनी कसं केलेलं आहे की साडेपाच ते सात इंच, साडेपाच इंच, बरोबर. त्यानंतर इथे पाच पॉईंट पाचच आहे आणि इथे पण पाच पॉईंट पाच, त्यामुळे तुमचं जम्बलिंग होऊ नये याच्यासाठी मी इथे एक पॉईंट मायनस करून घेतलेला आहे की ज्यामुळे तुम्हाला क्लिअर होईल की जे जोपर्यंत आपला गळा चार पॉईंट सहा पॉईंट चार आहे तोपर्यंतच आपल्याला हा म्हणजे हा चार्ट बघायचा आहे, बरोबर. आणि जेव्हा आपला गळा सहा पॉईंट पाच असेल त्यावेळेला आपल्याला पुढचा ब्लॉक बघायचा आहे. म्हणजे या गोष्टी तुमच्या क्लिअर होतील की त्यामध्ये तुमचं मिसअंडरस्टँडिंग होऊ नये याच्यासाठी तुम्ही बघा जे मेन चार्ट आहे त्याच्यामध्ये इथं आहे ही मेजरमेंट सगळे वेगळे आहेत आणि इथे मी तुमच्यासाठी हे सर्व नवीन तयार केलेलं आहे की ज्यामुळे तुमचं कन्फ्युजन होऊ नये आणि तुम्हाला एकदा चार्ट बघितल्या बघितल्या तो पटकन लक्षात यावा याच्यासाठी हे सर्व चेंजेस मी थोडेफार केलेले आहेत की ज्यामुळे नवीन शिकणाऱ्यांचा गोंधळ होऊ नये. आणि याचमध्ये तुम्हाला हे शेप पण इथे दिलेले आहेत आणि मराठीमध्ये पण लिहिलेलं आहे की कशा पद्धतीनं हे घेतलेलं आहे, कोणता गळा आहे आणि त्याच्यापुढे हे कशा पद्धतीनं बघायचं आहे हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा हे सर्व कुठे मिळणार आहे हे मी तुम्हाला आत्ता सांगितलंच, त्याचा व्हिडिओ पण बघा. आणि आता आपण बघणार आहोत की हा शोल्डर मायनस चार्ट बघण्यासाठी आपण कसं, आता इथे जे मेजरमेंट आहे तीच आपण बघूया की हे कसं घेतलं आपण ते, बरोबर. हे जे समजवलेलं आहे तेच तुम्हाला पुन्हा सांगते की कशा पद्धतीने आपण हे कर केलेलं आहे ते. आता इथे बघा आपल्याला तीन मेजरमेंट कोणती कोणती लागणार आहेत, तर गळ्याचा शेप, गळा खोली आणि तयार शोल्डर. तर आता हे पहिला उदाहरण आहे, हेच बघूया की हे कसं केलेलं आहे आणि त्यानंतर आपण त्या ब्लाऊजचं बघूया. तर इथे गळ्याचा शेप, इथे बघा गळ्याचा शेप कोणता घेतला आपण, गोल गळा, बरोबर. त्यानंतर गळा खोली साडेसहा, हे आपण फ्रंट पार्टचं बघतोय, बरोबर. बॅक पार्टचं पण मी तुम्हाला सांगेन की कशा पद्धतीने करणार आहोत ते. त्यानंतर तयार शोल्डर आहे दोन पॉईंट पाच इंच. तर आता आपल्याला तक्ता कोणता बघावा लागणार आहे, टू पॉईंट फाईव्ह इंचेसचा, बरोबर. तर आता टू पॉईंट फाईव्ह इंचेसचा चार्ट आहे तो आपण इथे घेणार आहोत. तर हा आहे आपला टू पॉईंट फाईव्हचा चार्ट, बरोबर. तर याच्यामध्ये जेव्हा तुमचं तयार शोल्डर दोन, सव्वा दोन, अडीच आणि पावणे तीन इंच असेल त्यावेळेला तुम्हाला हा चार्ट बघायचा आहे. ओके, तर या चार्टमध्ये आता आपल्याला आपला गळा कोणता आहे तो सिलेक्ट करायचा आहे. कुठला गळा आहे, गोल गळा. आणि आपल्या गळ्याची उंची किती आहे तर साडेसहा इंच, बरोबर. तर साडेसहा यामध्ये बघायचं, वरच्या लाईनमध्ये गळा खोली लिहिलेला आहे, याच्यामध्ये गळा खोली किती आलेली आहे, तर इथे गळा खोली साडेसहा आहे आपली, म्हणजे या रखाण्यामध्ये आपल्याला बघावं लागेल. तर साडेसहाचा हा पॉईंट आणि गोल गळ्याचा हा पॉईंट कुठे एकत्र येत आहेत, तर या ब्लॉकमध्ये हे एकत्र येत आहेत. तर इथे जी व्हॅल्यू आहे किंवा जो अंक आहे ते म्हणजे असणार आहे आपलं मिळालेलं शोल्डर. ओके, तर ते आपल्याला लिहून घ्यायचं आहे कुठे, मिळालेलं शोल्डर.
ओके, ते आपण इथे लिहून घेऊया. तर आपलं गळ्याचा शेप गोल गळा, त्यानंतर गळा उंची आहे सिक्स पॉईंट फाईव्ह आणि तयार शोल्डर आहे आपलं टू पॉईंट फाईव्ह. तर आपल्याला याच्या वाईज इथे आलेलं आहे किती उत्तर, दोन इंच, बरोबर. तर इथे आपण लिहिणार मिळालेले शोल्डर दोन इंच. ओके, यानंतर आता हे आपल्याला एक सूत्र मी तुम्हाला यामध्ये सांगितलेलं आहे, ते कोणतं, तर हे बघा, हे जे सूत्र आहे फुल शोल्डर वजा मिळालेले शोल्डर आणि त्याला भागिले करायचं आहे दोन. ओके, तर ते आपल्याला आता इथे लिहून घ्यायचं आहे. सूत्र चौदा पॉईंट पाच. ओके, याच्या वाईजच घेतले ना आपण, नाही इथे पंधरा आहे मिळालेलं शोल्डर, आपण चौदा पॉईंट पाच घेऊया जे ब्लाऊजवरती आपल्या मागले आलं होतं ते. ओके, तर इथे चौदा पॉईंट पाच घेतलं, यातून वजा करायचं आहे मिळालेले शोल्डर किती, दोन इंच आणि याला भागिले करायचं दोन. ओके, हे मी तुम्हाला ह्या सगळं समजवण्यासाठी सांगत आहे. या व्हॅल्यू म्हणजे कमी असू शकतात किंवा जास्त असू शकतात, हे डिपेंड आहे तुमच्यावरती की कशा पद्धतीनं तुम तुम्ही तुमच्या ब्लाऊजमध्ये जी मे गळा घेणार आहात, गळा उंची घेणार आहात, शोल्डर घेणार आहात, त्याच्यावर हे अवलंबून राहणार आहे. ओके, हे फक्त मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगत आहे की आपल्याला मायनस चार्ट कसा बघायचा आहे आणि त्यासाठी कशा पद्धतीनं कॅल्क्युलेशन करायचं असतं. ओके, समजा हे आपण फ्रंट पार्ट आहे, त्याची इथे छोटीशी इमेज आपल्याला काढून ठेवायची की ज्यामुळे आपण काय बनवणार आहोत हे आपल्याला कन्फर्म होतं. ओके, आणि हा आहे फ्रंटचा पार्ट आहे, तर इथे फ्रंटला आपल्याला हुक आणि आयपट्टीसाठी सेंटरला लाईन देऊन घेतली. ओके, आणि इथे आपल्याला वन टक्सच ब्लाऊज आहे, तर वन टक्ससाठी इथे एक इथे एक टक्सचं मार्किंग करून घ्यायचं. तर साधारणशी इमेज आपण इथे अशी काढून ठेवायची आहे. ओके, त्यानंतर आता यामध्ये बघा चौदा पॉईंट पाच यामधून आपण मायनस केले दोन, तर उत्तर येणार आहे चौदा पॉईंट पाच वजा दोन, उत्तर आलं बारा पॉईंट पाच. याला भागिले करायचे दोन, भागिले दोन, तर उत्तर येणार आहे आपलं six point two five. Okay, तर या पद्धतीनं आपलं हे उत्तर काढायचं आहे. हे झालं आपलं एक. आता हे समजा आपण हे फ्रंट पार्टचं केलं. ओके, तर आपल्याला आता बॅक पार्टचं करायचं आहे, तर बॅक पार्टसाठी आपल्याला सेम हीच मेजरमेंट लागणार आहेत. तर आता बॅक पार्टसाठी बघा, बॅक पार्ट आपल्याला इथे साधारण एक इमेज आपण ड्रॉ करून घेऊया. आपल्याला बॅक पार्ट आहे तो बंद गळ्याचा करायचा आहे. समजा तीन चार इंचपर्यंत आपल्याला गळा हवा आहे, तर मी हा चार इंच गळा घेतला. त्यानंतर इथे एक अशी इमेज घेतली.
ओके, त्यानंतर इथे आपल्याला गळा शेप बघायचा. ओके, गळा शेप कोणता आहे आपला, आता इथे गोल घेतलायच आपण. ओके, तर इथे आपण समजा गळा चेंज करून घेऊया की इथे आपल्याला पानगळा घ्यायचा आहे. हां, तर हा पानगळा घेऊया आपण असा. ओके, पानगळा घेतला तर आता याची उंची, पानगळा उंची आपण पाठीमागे चारच इंच घेणार आहोत. ओके, चार पॉईंट पाच आणि तयार शोल्डर घेणार आहोत आपण टू पॉईंट फाईव्ह इंचेसच हवं आहे आपल्याला. तर आता आपल्याला ही तीन मेजरमेंट मिळाली आहेत. यानंतर आता आपण हे सूत्र घ्यायचं आहे. ओके, आणि त्यानंतर आपल्याला मिळालेलं शोल्डर मिळवायचं आहे की काय आपल्याला इथे शोल्डर चार्ट बघून आपल्याला काय ॲन्सर येते ते आपल्याला इथे मिळालेल्या शोल्डरच्या पुढे लिहायचं आहे. तर बघा, जेव्हा आपण हा पाठीमागे बंद गळा घेणार असू त्यावेळेला आपल्याला शोल्डर मायनस चार्ट बघायचा नाहीये, पण जर तुम्ही पाठीमागे हा डीप गळा घेणार असाल तर मात्र तुम्हाला शोल्डर मायनस चार्ट बघायचा आहे. तर समजा आपण इथे एक आठ पॉईंट पाच घेतला गळा, हां, तर मग आपल्याला शोल्डर चार्ट यामध्ये बघणं गरजेचं आहे. तर इथे आपण डीप नेकच घेऊया आणि बघूयात की आपल्याला यामध्ये शोल्डर मायनस चार्ट बघितल्यानंतर मिळालेलं शोल्डर किती येतंय ते. ओके, तर त्याच्यासाठी आपल्याला हा अडीच इंच तयार शोल्डर असणारा चार्ट बघायचा आहे. याच्यामध्ये आता आपला शेप कोणता आहे तर स्वीट हार्ट आहे. तर हा स्वीट हार्ट नेक कुठे आहे इथे, याच्यासाठी ही आडवी लाईन बघायची आहे. आणि आपला गळा किती आहे खोलीसाठी तर साडेआठ इंच, तर तो कशामध्ये येणार आहे सात ते आठ पॉईंट नऊ या उभ्या लाईनमध्ये येणार आहे, बरोबर. तर त्यासाठी स्वीट हार्ट नेक आणि उभं सात ते एट पॉईंट नऊचा रखाना, तर तो कुठे एकत्र मिळतोय तर या पॉईंटवरती. तर यामध्ये किती उत्तर लिहिलेलं आहे, किती नंबर आहे तर मायनस टू पॉईंट फाईव्ह असं लिहिलेलं आहे. म्हणजे हे आपलं आहे मिळालेलं शोल्डर, तर ते आपण इथे लिहून घेऊया मायनस टू पॉईंट फाईव्ह हे मिळालेलं शोल्डर. आता आपल्याला सेम हे सूत्र घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे लिहून घ्यायचे आहेत अमाऊंट. तर बघा, हे मी सूत्र लिहून घेतलं. यामध्ये आता फुल शोल्डर आहे आपलं चौदा पॉईंट पाच वजा मिळालेले शोल्डर आहे टू पॉईंट फाईव्ह, मिळालेले म्हणजे हे. ओके, आणि याला डिवाइड दोन. तर आता हे आपण कॅल्सीवरती करूया. तर चौदा पॉईंट पाच वजा टू पॉईंट फाईव्ह उत्तर आलं आपलं बारा भागिले दोन. तर यातून आन्सर येणार आहे आपलं सिक्स इंचेस भागिले दोन केल्यानंतर. ओके, तर हे आपलं असणार आहे. आता हे जे आलेलं आहे सिक्स इंच किंवा हे सिक्स पॉईंट टू फाईव्ह हे आपल्याला कुठं घ्यायचं आहे, तर हे आपल्याला ड्राफ्टिंगच्या वेळेला मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन की हे आपल्याला कुठं घ्यायचं आहे. आत्ता फक्त तुम्ही हे कॅल्क्युलेशन्स करायचं कसं याची प्रॅक्टिस करायची आहे. ओके, कारण हेच महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही हे कॅल्क्युलेशन तुम्हाला प्रॉपर येणार नाही तोपर्यंत तुम्हाला कसं मेजरमेंट टाकलेलं तुमचं परफेक्ट येईल. तर हे परफेक्शन पहिल्यांदा तुम्हाला यायला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही या जे सूत्र दिलेलं आहे, तुमचा गळा किती, त्यानंतर गळ्याची उंची किती, तयार शोल्डर किती आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही हे मिळव मिळालेलं शोल्डर काढायचं आहे आणि ते तुम्ही या सूत्रामध्ये घालून हे इथंपर्यंतचं कॅल्क्युलेशन आहे ते तुम्ही करायचं आहे. याची प्रॅक्टिस करायची आहे. पुढच्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही याच्यावरती खूप प्रॅक्टिस करा की ज्यामुळे तुम्हाला पुढे बऱ्याचदा व्हिडिओ म्हणजे आपल्याला याचं उपयोगी पडणार आहे हे कॅल्क्युलेशन. तर चला आता आपण जे बघणार आहोत ते हां तर चला आता आपण जे बघणार आहोत ते फ्रंट पण डीप असेल आणि बॅक पण डीप असेल, यासाठी आपण कसा शोल्डर मायनस चार्ट बघायचा ते बघूया. तर हे तुमच्या लक्षात आलं, याची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. आता आपण दुसऱ्या ब्लॉकमध्ये म्हणजे पुढच्या ब्लॉकमध्ये आपण काय घेणार आहोत त्याचं बघूया, कशा पद्धतीने शोल्डर मायनस चार्ट बघायचा. तर बघा याच्यासाठी आपल्याला गळ्याचा शेप पहिल्यांदा बघायचा आहे. ओके, तर आता हे आपण फ्रंट भागाचं बघणार आहोत. ओके, तर त्याच्यासाठी आपला फ्रंट कसा असणार आहे, तर या पद्धतीने आपण फ्रंट घेणार आहे. फ्रंट पण डीप आहे आणि फ्रंटला आपण हा असा पंचकोनी गळा घेणार आहोत. ओके, समजा तुम्ही इथे हा असा पंचकोनी गळा घेणार आहोत आपण इथे, आणि त्यानंतर या पद्धतीने इथे हे मी तुम्हाला तुमच्या गळा वेगवेगळा असल्यानंतर तुम्ही कसं मार्किंग करायचं आहे याच्या प्रॅक्टिससाठी आपण हे घेत आहोत. ओके, तर ह्यानुसार आपल्याला आता इथे आपल्याला मिळालं की ही जी गळा खोली आहे ही आहे सात इंच, पुढचा गळा आहे हा, आणि इथे फ्रंटला हुक असणार आहे, त्याच्यासाठी हुकायच्या पट्टीसाठी सेंटरला लाईन देऊन घेतली आणि इथे आपण वन टक्सच ब्लाऊज बघत आहोत, त्याच्यामुळे इथे मी एकच टक्स देऊन घेत आहे. ओके, तर आता इथे गळ्याचा शेप आपण घेतला पंचकोनी. ओके, त्यानंतर तयार शोल्डर आहे, इथे आपण आता shoulder one point seven five inches घेऊया. ओके, म्हणजे तुम्हाला दुसरा शोल्डर मायनस चार्ट कसा बघायचा आहे हे तुम्हाला इथे कळेल. ओके, तर आता हे तीन मेजरमेंट आपल्याला मिळालेत. आता आपल्याला शोल्डर मायनस चार्टमध्ये जो चार्ट दिलेला आहे तो आपल्याला हा घ्यावा लागेल, ज्याच्यावरती आपण तयार शोल्डर एक पॉईंट पन्नास ते एक पॉईंट पंच्याहत्तर असं लिहिलेलं आहे, तो शोल्डर चार्ट बघायचा आहे. तर आता याच्यामध्ये आपला गळा किती आहे उंचीला, तर सात इंच आहे, बरोबर. म्हणून आपल्याला हा पॉईंट म्हणजे हा उभ्या लाईनमधला पोर्शन बघायचा आहे. आणि गळा कोणत्या प्रकारातला आहे, तर बघा आता आपला जो गळा आहे पंचकोनी तो हा चौकोनी गळ्यामध्ये मोडतो आपला गळा, बरोबर. म्हणजे तुम्ही म्हणता ना की हे सगळे गळे आपले पाचच तुम्ही इथे दिलायत, तर सगळे गळे आपले या पाचमध्ये येणार आहेत का, तर हेच प्रत्येक गळा जो कुठला तुमचा गळा डिझायनर असो काही असो ते हे पाच शेपमध्येच त्याचा प्रकार मोडणार आहे. त्यामुळं तुम्ही ह्या पाच गळ्यांवरच काम करायचं आहे. आता तुम्ही समजा जो मटका गळा म्हणतो आपण किंवा जो असा या प्रकारामध्ये येतो बघा, जो मटका गळा हा असा शेप घेतो आपण, तर हा जो शेप आहे तो या शेपमधला जो गळा आहे तो कुठल्या गोल प्रकारामध्ये येणार आहे, बरोबर. त्यानंतर ह्याच्यापेक्षा अजून एक असा हंडी गळा येतो बघा, हा असा खालून वर, तर हा सुद्धा आपला गोल गळ्यामध्येच प्रकारात येणार आहे. आता मोठा पानगळा जो असा किंवा हा असा खूप मोठा येतो, तो जो मोठा शेप आहे किंवा ह्याच्यामध्ये अशा खाली डिझाईन्स वगैरे असतात, तर हे सर्व शेप आहेत हे पानगळ्यामध्ये आपल्याला बघायचे आहेत. किंवा या पाच गळ्यांमध्येच तुम्हाला सगळे आपले जे कुठले डिझायनर गळे आहेत ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तुम्ही थोडासा विचार केला तर तुम्हाला ते कशा पद्धतीने बघायचं हे जरूर कळेल. किंवा इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते इन डिटेल बघणार आहोत की आपल्याला कशा पद्धतीने गळा कोणता असल्यानंतर तो यापैकी कुठल्या प्रकारामध्ये मोडणार आहे हे तुम्हाला मी त्या त्यावेळेला सांगत जाईन. तर आता आपला गळा आहे तो कुठला आहे, पंचकोनी. आता तो गळा आपला हा चौकोनी प्रकारामध्ये मोडणार आहे, म्हणून आपल्याला हा चौकोनी गळ्याचा आडवी लाईन आहे ती बघायची आहे आणि उभ्यामध्ये आपल्याला आपला गळा आहे सात इंचांचा, बरोबर. तर सातसाठी आपल्याला हा पोर्शन बघायचा आहे. तर यामध्ये आणि चौकोनी गळा याच्यामध्ये आल्यानंतर आपल्याला ही दोन्ही लाईन एकत्र येत आहेत या पोर्शनमध्ये. तर इथे किती लिहिलेलं आहे, दोन पॉईंट पंच्याहत्तर. तर ते आपल्याला इथे मिळालेले शोल्डर म्हणून लिहून घ्यायचं आहे, मिळालेले शोल्डर. ओके, किती मिळालेले शोल्डर आहे आपलं, two point seven five. Okay, तर हे आता आपल्याला इथे खाली सूत्र लिहून घ्यायचं. तर आता बघा इथे फुल शोल्डर वजा मिळालेले शोल्डर भागिले दोन हे आपलं सूत्र आहे, बरोबर. तर आता फुल शोल्डर किती आहे आपलं, समजा या ब्लाऊजमध्ये आपलं फुल शोल्डर आहे चौदा इंच, हां, जे बॉडी मेजरमेंटवरून घेतलेलं आहे ते. तर मी इथे चौदा घेतलं की ज्यामुळे तुम्हाला दुसऱ्या एका ब्लाऊजच्या प्रकाराची माहिती पण मिळेल. तर इथे मी चौदा शोल्डर घेतलं आणि मिळालेलं शोल्डर आहे आपलं टू पॉईंट सेवन फाईव्ह. तर हे टू पॉईंट सेवन फाईव्ह इथे घेतलं आणि त्याला भागिले दोन. ओके, त्यानंतर इथे आपल्याला कॅल्सीवरती करूया, चौदा वजा दोन पॉईंट पंच्याहत्तर बरोबर आलं आपलं इथे अकरा पॉईंट पंचवीस, याला भागिले दोन करायचं आहे, भागिले दोन, तर उत्तर आलेलं आहे पाच पॉईंट सहा. ओके, तर हे असणार आहे आपलं शोल्डर. तर हे शोल्डर आहे ते आपण कुठं घेणार आहोत हे आपण ड्राफ्टिंगच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता हा झाला फ्रंट पार्टसाठीचा. आता याच्यासाठी आपण जर बॅक बघणार असू तर आता इथे बॅकसाठी बघा, इथे मी तुम्हाला पहिल्यांदा डायग्राम काढून दाखवते की आपल्याला बॅक कशा पद्धतीने घ्यायची आहे. तर इथे जी आहे ती इथे बघा या पद्धतीने इथे बॅक घेणार आहे मी. तर इथे आता गळा जो घेऊ तसा मी तुम्हाला म्हटलं तसं मगाशी हा असा घेऊयात. ओके, म्हणजे तुम्हाला हा दुसरा शेप आहे तो पण कळेल की कसा बघायचा आपण गळा. ओके, आणि हे जे अंतर आहे ते घेतलेलं आहे. आता बॅकमध्ये आपल्याला पाठीची उंची बघायची असते, टोटल किती आहे आणि त्याच्यातून ही पट्टी मायनस करायची असते. तर आता यामध्ये समजा तुम्हाला ही पट्टी कस्टमरने सांगितली की दोनच इंचांची तयार हवी आहे. ओके, बॅक बेल्ट आहे तो दोन इंच तयार हवा आहे. ओके, आणि ब्लाऊजची पूर्ण उंची आहे, ब्लाऊजची उंची पूर्ण आहे बारा पॉईंट पाच इंच. ओके, तर आता आपल्याला हा गळा कितीचा आहे हे आपल्याला या दोन मेजरमेंटवरून काढायचं आहे आपल्याला. ओके, तर आता हे कसं काढायचं, तर जेव्हा आपल्याला गळ्याची उंची काढायची असते, आता इथे गळ्याची उंची बरोबर ब्लाऊजची पूर्ण उंची ब्लाऊजची पूर्ण उंची वजा बॅक बेल्ट हे असणार आहे तुमचं सूत्र. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला गळ्याची उंची आपल्याला पाहिजे आहे. तर आता इथे आपल्याकडे ही दोन मेजरमेंट आहेत. टोटल उंची किती आहे ब्लाऊजची बारा पॉईंट पाच आणि बॅक बेल्ट कितीचा आहे दोन इंचांचा, तर हे दोन इंच यातून मायनस करायचं, तर आपल्याला इथे उत्तर किती येणार आहे दहा पॉईंट पाच. तर हे असणार आहे आपल्या गळ्याची उंची. ओके, म्हणजे ही अशा पद्धतीने आपल्याला गळ्याची उंची काढून घ्यायची आहे. तुम्हाला फक्त पाठीमागचा बेल्ट दिलेला असेल किंवा इथे बघा दोन्ही प्रकार तुम्ही येऊ शकतात तुमच्या बघण्यामध्ये. काही वेळेला कस्टमर स्वतःच सांगतं की वरच्या बाजूने आम्हाला गळा सहा इंच ठेवा किंवा सात इंच ठेवा, आठ इंच ठेवा, नऊ इंच ठेवा, दहा ठेवा, असं कस्टमर स्वतःहून सांगतं. पण जर त्यांनी तसं सांगितलं नाही, त्यांनी जर सांगितलं की बाबा पाठीमागची पट्टी मला तीन इंचांची हवी आहे, चार इंचांची हवी आहे किंवा पाच इंचांची हवी आहे, तर त्यावेळेला तुम्हाला या पद्धतीने कॅल्क्युलेशन करायचं आहे आणि मग तुम्हाला वरचा गळा किती असणार आहे हे कळणार आहे. तर यामध्ये दोन मेथड असणार आहे. तुम्ही त्यातली कोणती, तुम्हाला कस्टमर कोणतं सांगत आहे मेजरमेंट, वरून मेजरमेंट खाली सांगत आहे की खालून तुम्हाला पट्टीचं मेजरमेंट सांगत आहे, यावरती तुम्हाला तुमच्या गळ्याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. आता आपल्याला गळ्याची उंची मिळाली. आता ही उंची आपल्याला या पद्धतीनं तीन मेजरमेंट आपल्याला आता इथे लिहून घ्यायचे आहे. तर हे आपण दुसऱ्या इकडच्या पेजवर बघूया. आता इथे आपल्याला गळ्याचा शेप बघायचा आहे. गळ्याचा शेप कोणता आहे आपल्या ब्लाऊजच्या, तर इथे हा असा आपण गळ्याचा शेप घेतलेला आहे. ओके, त्यानंतर गळा डीप किती आहे तर दहा पॉईंट पाच आलं आपलं, बरोबर. आणि आपल्याला तयार शोल्डर किती आहे, तयार शोल्डर आहे one point seven five. Okay, तर यानुसार तर यानुसार आता आपल्याला इथे इथे बघायचं आहे किती आलेलं आहे आपलं फुल शोल्डर किती आहे चौदा, त्यानंतर मिळालेले शोल्डर किती आहे तर ते आपल्याला यामध्ये तक्त्यामध्ये बघायचं आहे. वन पॉईंट सेवन इंच आपलं शोल्डर आहे, बरोबर. तर याच्यामध्ये आता आपला पाठीमागच्या गळ्याची उंची किती आहे साडे दहा, तर साडे दहा कोणत्यामध्ये येईल तर इथे नऊ ते दहा पॉईंट नऊ आहे, यामध्ये आपला हा गळा येणार आहे उंचीचा. आणि गळ्याचा प्रकार कोणता आहे तर हा जो शेप आहे तो आपला गोल गळ्यामध्येच येणार आहे, जो हंडी गळा आहे म्हणतो आपण त्याला. तर यासाठी आपल्याला हा गोल गळा बघायचा आहे, म्हणजे गोल गळ्याची आडवी लाईन आणि उभ्यामध्ये आपल्याला साडे दहाचा यासाठी ही उभी लाईन बघायची आहे. तर हे कुठे एकत्र येत आहे तीन पॉईंट पंचवीस वरती, म्हणजे हे आहे हे आपलं मिळालेलं शोल्डर. तर इथे आपण मिळालेले शोल्डर इथे आपण लिहूया, यामध्ये इथे मिळालेलं शोल्डर आपल्याला किती मिळालं three point two five. Okay, तर हे मिळालेलं shoulder three point two five इथे लिहून घेतलं आणि याला डिवाइड केलं दोननी. ओके, तर आता इथे आपण बघूया चौदा वजा तीन पॉईंट पंचवीस, उत्तर आलेलं आहे आपलं दहा पॉईंट पंच्याहत्तर आणि याला डिव्हाइड करायचं आहे म्हणजे भागिले करायचं आहे दोननी, तर उत्तर आलेलं आहे आपलं पाच पॉईंट तीन.
ओके, तर या पद्धतीने तुम्हाला मी आता दोन तीन उदाहरणं देऊन सा सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने आपल्याला हा शोल्डर मायनस चार्ट बघायचा आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. कारण जे जितकी तुम्ही जास्तीत जास्त याची प्रॅक्टिस कराल तितकं तुम्हाला हे लवकर येणार आहे. बघा, हे तुम्हाला जर तुम्ही पहिल्यांदाच ही पद्धत शिकत असाल तर तुम्हाला थोडंसं अवघड वाटू शकतं, पण बघा थोडेसे प्रयत्न केलात, एक तीन चार वेळा तुम्ही जर याची प्रॅक्टिस केलात तर तुम्हाला हे जरूर जमेल, काही अवघड नाही आहे आणि प्रयत्न केल्यानंतर आपल्याला हे जमणारच आहे. आणि जसजसं तुम्ही पुढे व्हिडिओ बघत जाल, तुम्ही कंटिन्यू त्याच्यावरती ब्लाऊज तुमच्या तुमच्या पद्धतीनं, म्हणजे तुम्ही मी सांगत आहे त्या पद्धतीनं तुम्ही तुम्ही स्वतः त्यावरती प्रॅक्टिस करत असाल तर तुम्हाला ही पद्धत लगेच आणि सोपी वाटणारच आहे. आणि या पद्धतीनं जेव्हा तुम्ही कटिंग करून ब्लाऊज शिवाल त्यावेळेला तुमच्या लक्षात येणारच आहे की ही पद्धत म्हणजे ब्लाऊज जेव्हा तुमचं परफेक्ट येईल त्यावेळेला तुम्हाला सुद्धा खूप आनंद होणार आहे. त्यामुळे प्रॅक्टिस करायला कमी पडायचं नाही आहे, तुम्ही प्रॅक्टिस करत राहायचं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्याबरोबर आज एक व्हिडिओ शेअर करणार आहे. ही बघा नऊवारी आहे, ही मी स्टिच केलेली आहे. ही हे पहा, तर ही सहा ते सात वर्षाच्या मुलीसाठीची नऊवारी आहे. तुम्हाला ही कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. शाही मस्तानी आहे ही आणि या पद्धतीने ही असेल. तुम्हाला सुद्धा नऊवारी शिकायची असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ बघा. या व्हिडिओची हा नाही आहे, या याचं नाही मी हे केलेलं, मोठ्यांसाठीची नऊवारी कशी शिवायची याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो सुद्धा जरूर बघा. आणि त्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग अगदी सोप्या भाषेत सांगितलेला आहे तो, आणि ती बघून तुम्ही नक्की ट्राय करू शकाल, अगदी सोप्या पद्धतीमध्ये शिकवले.